राजस्थानच्या वाळवंटी भागात अनेक अशा लोककथा आहेत ज्या वीरता आणि प्रेमाचे उदाहरण देतात. पण या मातीत एक अशी काळी कथा देखील दडलेली आहे जी ऐकून आजही सीमावर्ती भागातील महिला थरथर कापू लागतात. ही कथा आहे जियारामची, ज्याला पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये एक धूर्त चोर मानले गेले. पण समाजाच्या नजरेत तो असा जावाई राजा होता जो सुहागरात साजरी करून सकाळी गायब होऊन जायचा. लोकांनी त्याला कुमारे जावाई राजा असे नाव दिले होते. जियारामची गुन्हा करण्याची पद्धत इतकी विभत्स आणि मानसिक त्रास देणारी होती की त्याने सस्पेन्स चित्रपटांच्या खलनायकांनाही मागे टाकले होते. जियाराम धूर्त पद्धतीने कट रचायचा, पण हे कट तितकेच घाणेरदिगी असायचे. तो बाडमेर आणि आजूबाजूच्या वाळवंटी भागातील दूरस्थ एकाकी घरांना आपले लक्ष बनवायचा, जिथे नुकताच आनंदाच्या शहनाई वाजल्या असत. त्याच्या निशाण्यावर ते घर असायचे जिथे मुलीचे नुकताच लग्न झालेले असते आणि ती पहिल्यांदा माहेरी आलेली असते. जियाराम दिवसाच्या उजेडात रेकी करायचा आणि हे सुनिश्चित करायचा की घरातील पुरुष सदस्य कोणत्या तरी कामासाठी बाहेर गेलेले असतील. अंधार पडताच तो त्या घरात जावाई राजा म्हणून नवरा बनून प्रवेश करायचा. त्या काळात गावांमध्ये वीज टंचाई आणि घुंगटची प्रथा असल्यामुळे चेहऱ्यांची ओळख पटवणे कठीण होते. घरातील म्हाताऱ्या महिला आणि इतर सदस्य त्याला खरा नवरा समजून त्याची खातिरदारी करायला लागायचे. कोणालाही अंदाज यायचा नाही की खातिरदारीचा आनंद घेत असलेला हा माणूस खरे तर एक हिंस्र जनावर आहे. जियारामचा खरा खेळ रात्रीच्या सन्नाट्यात सुरू व्हायचा. तो मोठ्या आत्मविश्वासाने नव्या नवरीच्या खोलीत पोहोचायचा. रूढी आणि परंपरांमुळे कुटुंबातील कोणीही त्याच्यावर संशय घ्यायचे नाही. तो खोलीत असलेल्या नव्या नवरीबरोबर रात्र घालवायचा. जेव्हा नवरी आणि घरातील इतर लोक गाढ झोपेत असायचे, तेव्हा जियाराम आपला खरा रंग दाखवायचा. तो नवरीच्या शरीरावरून सोने चांदीचे सर्व दागिने अतिशय सफाईने काढून घ्यायचा आणि घरातील तिजोरी साफ करून पसार व्हायचा. सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर कुटुंबाची झोप उघडी जायची, तेव्हा जावाई राजा कोसो दूर निघून गेलेला असायचा. मागे राहायचे एक लुटलेले घर, लाजेने झुकलेले नाते आणि धक्क्यात बुडालेली एक निरपराध नवरी. राजस्थान पोलीस रेकॉर्डनुसार जियाराम विरुद्ध चोरी, अनधिकृत प्रवेश आणि छेडछाडचे एकूण 17 गुन्हे दाखल होते. पण वास्तविकता ज्यापेक्षा कितीतरी भयानक होती. गुन्हेगारी जगतातील जाणकार आणि त्या काळातील लोकांचे मत आहे की पीडित झालेल्या महिला आणि कुटुंबांची संख्या 55पेक्षा जास्त होती. खरे तर त्या काळातील ग्रामीण समाजात बदनामी आणि लाज जाण्याच्या भीतीमुळे अनेक कुटुंबांनी पोलिसांकडे जाऊन तक्रार नोंदवणे सोडाच, पण शेजाऱ्यांनाही याबद्दल सांगितले नाही. अनेक नवऱ्यांनी तर हे रहस्य आपल्या छातीत दडवूनच आयुष्य काढले.